नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. घरात भाजी शिल्लक नाहीये तर भाजीला काय करायचं असा प्रश्न पडलाय का? चला तर मग कमी वेळात झटपट अशी गाठी शेवची भाजी बनवूयात. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. एक वाटी गाठी शेव घेतली आहे, मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, मसाल्यांमध्ये एक चमचा लाल तिखट घेतला आहे, एक चमचा धनेपूड घेतली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, फोडणीसाठी मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं की फोडणीसाठी मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचं, तसेच त्यामध्ये कढीपत्ता पण घालूयात. आता जो बारीक केलेला कांदा आहे तो आता त्यामध्ये घालूयात. सर्व चांगलं हलवून घेऊयात. कांदा चांगला चार ते पाच मिनिटं परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून झालेला आहे. आता घेतलेले सर्व मसाले, हळद आणि मीठ आता आपण त्यामध्ये घालूयात. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. आता त्यामध्ये घेतलेली गाठी शेव आपण घालून घेऊयात. सर्व अजून एकदा चांगलं हलवून घ्यायचं. गाठी शेवची सुकी भाजी बनवत आहे, त्यामुळे इथे आपण जास्त पाण्याचा वापर करणार नाही. त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घेणार आहोत. अजून एकदा हे चांगलं हलवून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटं भाजी परतून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. भाजी बनवून तयार झालेली आहे. त्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची. अशा प्रकारे झटपट अशी गाठी शेवची सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. लहान मुलेही आवडीने खातात, वरण भातासोबतही तोंडी लावायला चांगली लागते. अशा प्रकारे जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.